विद्यार्थी व पालकांकरता हा शैक्षणिक प्रबोधनाचा कार्यक्रम होत आहे, तो यशस्वी होऊ दे म्हणून दोन्ही देवाजवळ मनोमन प्रार्थना करूया. तसेच मी मंचावरील चारही मान्यवरांना विनंती करतो की आपल्या तमाम मराठी अस्मितेचे प्रतीक, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस अभिवादन करण्यासाठी चौघांनी पुढे यायचं आहे. त्याप्रमाणे भारतरत्न डाॅ.APJ ABDUL KALAM sir यांच्या देखील प्रतिमेस देखील अभिवादन करायचं आहे. मी चौघांना विनंती करतो की त्यांनी पादत्राणे साईडला काढून अभिवादन करण्यासाठी पुढे यायचं आहे. प्रथम सौ हेमांगी भावेश पवार मॅडम छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करतील. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आता मी मान्य श्री प्रकाश देसाई सरांना विनंती करतो की त्यांनी भारतरत्न डाॅ.APJ ABDUL KALAM सरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. सर्वांनी जागेवर उभे राहायचं आहे. राष्ट्रगीताला सर्वांनी उभे राहून एक साथ जोरात राष्ट्रगीत गायचं आहे. अमोल.
अब्दुल कलामजी यांच्या ऍक्च्युली 15 तारखेला जयंती आहे, पण आज आपण त्याचा औचित्य साधून हेमांगी मॅडमना इथे आमंत्रित केलेलं आहे आणि ते आज आपल्या इकडच्या विद्यार्थ्यांना त्यांचे मौल्यवान मार्गदर्शन करणार आहे. तर मी त्यांची आता तुम्हाला ओळख करून देतो. सौ हेमांगी भावेश पवार या आपणास सौ हेमांगी भावेश पवार या आपणास आज व्याख्यात्या म्हणून लाभल्या आहेत. ते जीवन विद्या मिशन या शैक्षणिक संस्थेत फॅकल्टी म्हणून सेवा देत आहेत आणि महाराष्ट्रातील बऱ्याच शाळा कॉलेजमध्ये त्यांनी मार्गदर्शन पण केले आहे.
आणि बाल मनावर संस्कार करण्यासाठी बाल संस्कार केंद्र ते घेतात. तसेच त्यांचे युट्यूब चॅनलवर पण तुम्ही सर्च करून पाहू शकता. हेमांगी पवार या नावाने तुम्हाला सर्च केलं तर त्यांचं संपूर्ण स्पीच वगैरे ऐकायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान सेवा ते देत आहेत. सौ हेमांगी पवार मॅडम या निर्मळच्याच रहिवासी असून आज त्या आपल्या या कार्यक्रमाला लाभलेल्या आहेत. हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि मी समस्त हनुमान नगर वासियांतर्फे त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आता पुढील सूत्रसंचालन मी संपत पिसे यांच्याकडे देत आहे.
आता स्टेजवरील जे मान्यवर आपल्याला अतिथी म्हणून लाभले आहेत त्यांचा आपण सत्कार करूया. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी व्याख्यात्या सौ हेमांगी भावेश पवार यांचा सत्कार करण्यासाठी मी सौ पूनम किनी यांना विनंती करतो की त्यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा.
तिलाच घेऊन आले. हा, तूच कर, मी घेऊन येतो. हा, जरा दे, मी धरतो.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आजच्या व्याख्यात्या मॅडम यांचे अभिनंदन करायचे आहे. सौ हेमांगी पवार मॅडम यांचे आई वडील देखील या क्षणी इथे आलेले आहेत. श्रीकृष्ण दळवी, श्री श्रीकृष्ण दळवी व सौ जयश्री दळवी यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचासमोर यायचं आहे. श्री जयवंत धुरू आपले नाना यांचा सहृदय शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतो.
हे ना, हा, हे हे कुठे गेलं? हा हा, झालं झालं. कुठे गेलं ते? याच्यात असते.
एक एकच सगळ्यांना.
हा हा, हा हा, आवाज मोठा आहे. हे बंद करू.
मध्ये या, मध्ये या, मध्ये या. पप्पा आतमध्ये या.
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन करायचे आहे. त्याप्रमाणे सौ हेमांगी भावेश पवार यांच्या मागे मात्र त्यांच्या पतीची साथ खंबीरपणे आहे. त्यामुळे या क्षणी श्री भावेश पवार व त्यांचे चिरंजीव कुमार स्वानंद पवार यांचे देखील या क्षणी आपण पुष्पगुच्छ देऊन कौतुक करायचं आहे. मी दोघांना विनंती करतो त्यांनी मंचासमोर यायचं आहे. श्री सुनील किणी हे त्यांना पुष्पगुच्छ देतील.
श्री प्रकाश देसाई सरांचे स्वागत करायचे आहे. आजच्या हनुमाननगरच्या सत्काराचे मानकरी कुमारी जशिका जगदीश उमरसकर हिचे स्वागत करतील सौ हेमांगी भावेश पवार. पुष्पगुच्छ देऊन जसिकाचे स्वागत करायचं आहे.
ये. कंग्रॅच्युलेशन्स. मोठे हो, खूप मोठे हो.
हनुमाननगरचे श्री प्रवीण गायकवाड यांचे स्वागत करतील श्री प्रकाश देसाई सर.
पहिले त्याचा घ्या.
आता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. प्रथम जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा 17 वर्षाखालील 55 किलोच्या वजनी गटात
देसाई सरांना
राहिलंय ना सरांचं?
त्यांना जायचं.
झालं ना? हा हा, करतो करतो. त्यांचं असतं ना?
हा हा हा.
हा. जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा 17 वर्षाखालील 55 किलो वयोगट कुमार जय सुर्वे याला सिल्वर मेडल जिंकलेला आहे यांनी, त्याचा सत्कार करतील श्री सुनील किणी. जय सुर्वे
जय सुर्वे.
आहे ना? जय सुर्वे आला, जय सुर्वे आलेला आहे.
Represent your vision online through the
Mike कोणी कनेक्ट केलं?
जय सुर्वे याचे जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. अभिनंदन जय.
देसाई सरांना.
जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा 17 वर्षाखालील वजनी गटात कुमार निमिष दुरू याने देखील सिल्वर मेडल जिंकला आहे. त्याचा सत्कार करतील श्री निमिष दुरू याच्या वतीने यश उमरसकर हा सत्कार स्वीकारत आहे. जोरदार टाळ्या. आता विशेष कामगिरी म्हणून आपल्या हनुमाननगरातले दोन मुलांनी चांगली कामगिरी बजावली आहे. All India karate championship national level Navi Mumbai येथे आपल्या हनुमाननगरातील कुमार क्रिश मोहन राठोड याने सिल्वर मेडल मिळवले आहे. त्याचा सत्कार करतील श्री प्रकाश देसाई सर. खूप खूप अभिनंदन क्रिशचे, नॅशनल लेवलवर नाव कमावलेलं आहे.
आपल्या हनुमान नगरमधील विद्यार्थिनी कुमारी जसिका जगदीश उमरसकर हिने संपूर्ण कॉलेजमधून आणि संपूर्ण विद्यापीठातून MSc environmental science या विषयात अख्ख्या कॉलेजमध्ये आणि विद्यापीठातून पहिल्या येण्याचा मान मिळवला आहे. तिचे देखील या ठिकाणी अभिनंदन आणि सत्कार करूया. तिचा सत्कार करतील सो हेमांगी पवार मॅडम. कला आणि अभ्यास या दोन्ही क्षेत्रात जसिकाने नाव कमावलेले आहे. जसिकाचे जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे आहे.
खूप खूप अभिनंदन तुझं.
अशा प्रकारे गुणगौरव सोहळा हा पार पडलेला आहे. आज आपण ज्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम करत आहोत ते भारतरत्न मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या कार्याविषयी कुमार यश उमरसकर हा दोन शब्द बोलणार आहे. मी यश उमरसकर याला सांगतो की त्यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या कार्याची माहिती सांगावी.
डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं पूर्ण नाव डॉक्टर अब्दुल फकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. ह्यांचा जन्म रामेश्वर तामिळनाडू इथे झालेला आहे. ते लहानपणापासूनच खूप संघर्ष जीवन जगत होते. त्यांनी दुसऱ्यांच्या घरी समाचार पत्र पोहोचवलेले पण आहेत, पण त्यांनी शिक्षणाच्या बळावर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ह्याच्यातून एरोनॉटिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर त्यांनी इस्रो, DRDO सारख्या मोठ्या सरकारी संस्थांमध्ये त्यांचं वैज्ञानिक योगदान दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी पृथ्वी, अग्नी सारख्या मोठ्या मोठ्या मिसाईल्स त्याच्यामध्ये त्याचं योगदान दिलेलं आहे, म्हणून त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. कालावधी 2002 ते 2007 या कालावधीमध्ये त्यांनी राष्ट्रपती पद हे पण सांभाळलं आहे. त्यासाठी त्यांना जनतेचा राष्ट्रपती म्हणून ओळखले जात. यानंतर मी युरोपियन पार्लमेंटमध्ये त्यांचं वक्तव्य आहे ते वाचून दाखवणार आहे आणि त्याचा मराठीमध्ये पण अर्थ सांगणार आहे. सो कोट असा आहे, When there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in the character, there is harmony in the home. When there is harmony in the home, there is order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world. ह्याचा अर्थ असा आहे की जेव्हा मनात सत्यता असते तेव्हा चारित्र्यात सौंदर्यता येते, आणि जेव्हा चारित्र्यात सौंदर्यता येते तेव्हा घरात सुसंवाद येतो, आणि जेव्हा घरात सुसंवाद येतो तेव्हा देशात स्थिरता येते, आणि जेव्हा देशात स्थिरता येते तेव्हा विश्वात शांती येते. याच प्रकारे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं आपण थोडक्यात वर्णन करून घेतलेला आहे. त्याच प्रकारे मी यांची माहिती आता थांबवतोय. जय भारत, जय विज्ञान.
केमिस्ट्रीमध्ये 93 मिळालेला आमचा यश, जय भारत जय विज्ञान ही संज्ञा त्यांनी खरोखर खरी करून दाखवली आहे. जय यशचे पुन्हा एकदा अभिनंदन. आता आजच्या ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आतुरलेलो आहोत त्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सो हेमांगी भावेश पवार मॅडम व्यतिरिक्त बाकीचे मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेज समोरील पहिल्या किंवा दुसऱ्या रांगेत आसनस्थ व्हावे. सो हेमांगी भावेश पवार यांनी माईक ताब्यात घ्यावा आणि आपले भाषण सुरू करावे.
यश दादा, कारण त्याने जी माहिती आपल्याला सांगितली ना त्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने त्याने तो अभ्यास केलेला आहे. मनापासून धन्यवाद.
ChatGPT वरूनच खाली.
चॅट जीपीटीचा योग्य वापर आमच्या दादाने केलेला आहे, टाळ्या झाल्या पाहिजे.
धन्यवाद मॅडम. तो हेमांगी पवार मॅडम यांनी अतिशय मोघम शब्दात वेगवेगळ्या महापुरुषांची उदाहरणं देऊन त्यांनी आजचा हा व्याख्यानाचा कार्यक्रम सत्कारणी लावलेला आहे. समस्त हनुमाननगर रहिवासी तर्फे मी तो हेमांगी पवार मॅडम यांचे मी जाहीर आभार मानतो. लहान मुलांनी कुठे जाऊ नये. आता चहा पाणी नाश्त्याचा कार्यक्रम होणार आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमाचा समारोप करताना डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनातील मी एक प्रसंग सांगणार आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं एक सुंदर वाक्य प्रसिद्ध आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam असे म्हणतात, स्वप्ने ती नाहीत की जी तुम्हाला रात्री पडत नाहीत, स्वप्ने ती खरी असतात जी तुम्हाला रात्री झोपू देत नाही. एका ध्येयाच्या विशिष्ट ध्येयाने जर तुम्ही प्रेरित असाल तर तुमचं यश तुम्हाला मिळण्यापासून कोणी रोखणार नाही. प्रिय विद्यार्थी मित्र, आपला मोबाईलचा वापर करायचाच आहे. मोबाईल अतिशय वाईट नाही. शेअर मार्केट करणारे मोबाईलवर आपले व्यवसाय करतात, काही रील स्टार मोबाईलवर आपला उदरनिर्वाह करतात. म्हणून मोबाईल हे हातात लागतात आहे, वाईट आहे असं म्हणता येणार नाही. फक्त त्याचा उपयोग समाज कामासाठी, विधायक कामासाठी की चांगल्या ह्याच्यापेक्षा डेंजर कामासाठी करायचा ते आपल्यावर आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam हे अमेरिकेत एका कार्यक्रमात गेले असताना तेथे एका मुलाखती दरम्यान त्यांना एका लहान मुलीने प्रश्न विचारला. स्टेफनी त्या मुलीचं नाव होतं. डॉक्टर APJ Abdul Kalam sir, आपल्या जीवनातील सर्वोच्च, आपल्या जीवनातील अत्युच्च आनंदाचा क्षण कुठला असेल? बघा, एवढ्या मोठ्या महान व्यक्तीला त्यांच्या आयुष्यातील अत्युच्च आनंदाचा क्षण विचारला. अब्दुल कलाम हे थोडे त्यांना त्या मुलीकडे बघून स्मित असं दिलं. त्यांनी 4 ऑप्शन सांगितले त्या मुलींनी. सर, आपण 1980 दशकात जे सॅटेलाइट लॉन्च केलं तो तुमच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे का? नाही. मग तुम्ही अग्नी, वायू, आकाश, त्रिशूळ, नाग हे 1980च्या दशकात क्षेपणास्त्र लॉन्च केले एकाच वेळी, तो तुमच्या आयुष्यातला अत्युच्च आनंदाचा क्षण आहे का? किंवा तुम्ही पोखरणची यशस्वी चाचणी केली तो तुमच्या आयुष्यातला अत्युच्च आनंदाचा क्षण आहे का?
नाहीतर तुम्ही ज्या क्षणी देशाचे राष्ट्रपती झाले, भारत या राष्ट्राचे राष्ट्रपती झाले, तो तुमच्या आयुष्यातला अत्युच्च आनंदाचा क्षण आहे का? डॉक्टर अब्दुल कलाम त्या मुलीकडे स्माईल देऊन म्हणाले, चारही ऑप्शन गलत. आणि ते आपल्या स्मृतीच्या आठवणीत गेले. त्यांनी एक गोष्ट सांगितली त्या मुलीला. बंगळुरूला एका कार्यक्रमात डॉक्टर प्रसाद हे एक ऑर्थोपेडिक सर्जन त्यांचे मित्र होते. ते म्हणाले की तुम्ही सर सायंटिस्ट आहेत, तुम्ही एक दिवशी आमच्या हॉस्पिटलला या. त्यांच्या हॉस्पिटलला डॉक्टर अब्दुल कलाम त्यांच्यासमोर गेले. तिथे 40-50 मुलं होती, ते 13 ते 14 वर्ष वयोगटाखाली होतील. त्यांना पोलिओ झाला होता, त्यांना चालता येत नव्हते, त्यांच्या हालचालीवर मर्यादा येत होत्या. 4-4 किलो एका पायात 4 किलो, दुसऱ्या पायात 4 किलो, असे 4-4 किलो वजनी काट्याचे कॅलिपर घातल्यामुळे त्यांना चालता येत नव्हतं. त्यांच्या पालकांना फार वाईट वाटायचं. तर ते म्हणाले प्रसाद डॉक्टर अब्दुल कलामांना, सर तुम्ही तर सायंटिस्ट आहे एवढे मोठे, तुम्हाला काय या मुलांसाठी करता येईल का? डॉक्टर अब्दुल कलाम म्हणाले, दुसरे कोण सायंटिस्ट असते म्हणाले असते, मी तर स्पेस सायंटिस्ट आहे, या मेडिकल क्षेत्राशी माझा काय संबंध आहे. पण जिद्द न हरतील ते डॉक्टर अब्दुल कलाम कसले, ते गेले ध्येयानिशी. आपल्या सहकाऱ्यांना त्यांनी आपला मनोदय बोलून दाखवलं की आपल्याला काहीतरी करायचं आहे. संडे टू संडे त्यांनी वर्क प्लॅन केला आणि ते जेव्हा त्यांनी सुट्ट्यामध्ये आपलं संशोधन आपल्या मित्रांसोबत केलं, ते परतले, ते कॅलिपर घेऊनच कार्बन कार्बन एकदा नावाचं आहे, त्यांनी एक कॅलिपर असं बनवलं. 4 किलो वजनाहून 400 ग्रॅम वजनावर ते कॅलिपरचे वजन आले. आणि ज्या दिवशी त्या पोरांच्या पायात ते कॅलिपर घातले आणि ते कॅलिपर घालून जेव्हा ती पोरं बागडू लागली, त्यांचे पालक जेव्हा ती पोरं मैदानात खेळू लागले, क्रिकेट खेळू लागले, फुटबॉल खेळू लागले, त्या पालकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू व्हायला लागला. डॉक्टर अब्दुल कलाम म्हणाले, हा माझ्या आयुष्यातील आनंदाचा सर्वोच्च क्षण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्षाचे 365 दिवस असतात. 365 दिवस वेगवेगळ्या महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी असते. आपण काही साजरी करू शकत नाही, पण या भारत देशातल्या महापुरुषांना आदर्शवत मानून मोबाईल किती वापरायचा हे आपण वेळी ठरवलं पाहिजे. पुढील आभार प्रदर्शनासाठी मी कुमारी जसिका उमरसकर हिला मी बोलवत आहे.
एक चांगलं भाषण.
सर्व पालक व विद्यार्थी वर्गांचे आभार. आपले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते सौ हेमांगी भावेश प्रभात आज व्याख्याता म्हणून आपल्याला लाभले, त्यांचे हनुमाननगर रहिवाशी तर्फे आभार मानतो आम्ही. आपल्या हनुमाननगरचे जे कार्यकर्ते आहेत श्री जितेंद्र किणी, श्री प्रकाश देसाई सर, श्री सुनील किणी, श्री अमोल चौधरी, श्री दिगंबर कोकरे, श्री दत्त शिरकुले, श्री जगदीश उमरसकर, श्री जयवंत दुरू, श्री प्रवीण गायकवाड, श्री विजय काशीद, श्री भावेश पाटील, यश उमरसकर, श्री राजू धोंडे, श्री संपत पिसे व सर्व युवक वर्गाचे आभार. माईक अरेंजमेंट व युट्यूब चॅनल श्री आतिश सांबरे व श्री Prakash Ghavali यांचे मी आभार मानते.
हा, पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ,
आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
पुष्पगुच्छ.
आतिश सांबरे यांनी पुष्पगुच्छ करण्यासाठी यायचं.
श्री आतिश सांबरे यांनी पुष्पगुच्छ घेण्यासाठी इथे यायचे आहे.
ये दुसऱ्या हे आलं युट्यूबवर.
युट्यूब चॅनलसाठी श्री Prakash Ghavali यांचे देखील आपण आभार मानतो. त्यांनी सुद्धा पुष्पगुच्छ घेण्यासाठी यायचे आहे.
तुला तुला त्यांच्या वेळेला फोटो चालू कर. दिवाळी सांग, दिवाळीचं दोन दिवस नंतर प्रसंग नाही.
आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे. सर्व पालक वर्गाचे, युवक वर्गाचे, शाळेतले विद्यार्थी जेवढे जेवढे इथे आलेले आहेत त्या सर्वांचे जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता हनुमाननगरमधील युवक वर्ग, यश उमरसकर, श्री सुनील केणी, अमोल चोरगे, जगदीश उमरसकर, राजू धोंडे, प्रकाश देसाई, जयवंत धुरू, सर्वांचे हात येथे लागले आहेत. दत्ता शिरकुळे हे देखील या कार्यक्रमास आलेले आहेत. सर्वांची मेहनत लागली आहे. दिगंबर कुकरे आहेत, सर्वांचे मेहनत या कार्यक्रमास लागली आहे. असेच कार्यक्रम विधायक चांगले जे समाजाला उपयोगी पडतील हे आपण करत राहू. वहीवर आपली उपस्थितीची नोंदणी सही केल्याशिवाय जाऊ नये. दिवाळीतला एक छोटासा एक मनोदय आहे कार्यक्रमात हनुमाननगराचे सुनील केणी बोलणार.
तर पोरांना एक प्रश्न आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. मॅडमांना सांगा तुम्ही आता मोबाईल यूज करणार आहेत की नाही करणार आहेत?
दिवाळीची पहिली पहाट कधी असते? आता चान्स आहे. अभ्यास बलिप्रतिपदा पाडव्याला. दिवाळी बोल ना, दिवाळीची पहिली नरक चतुर्दशी.
पक्का नाही करणार ना? ओके ठीक आहे. मग
सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी तुम्हाला एक सूचना करू इच्छितो की या वर्षी जे आता सर्वांचं असं मत झालेलं आहे की आता आपला एवढा एकोपा आहे, तर दिवाळीच्या सर्व लहान मुलं, मोठी माणसं यांनी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करून सर्वांनी एकत्र जमून मंदिरावर जायचं आहे आणि एकत्र फराळ करायचा आहे.
बरोबर चांगलं बोल. आपल्याला लागतंय माहिती आहे का आपल्याला? चोरगे आला ना?
तरी सगळ्यांनी आपली उपस्थिती करायची आहे त्या दिवशी, पहिल्या दिवशी पहिली आंघोळ नरक चतुर्थी.
नरक चतुर्दशीला सर्वांनी लवकर उठायचं आहे, 8-10 वाजता नाही, सकाळी 5 वाजता उठायचं आहे
आणि कसं झाला कार्यक्रम?
सोमवारी आहे ना, सोमवारी आहे ना,
कार्यक्रम कसा झाला?
आणि अभ्यंग स्नान करून एकत्र जमायचं आहे आणि सर्वांनी एकत्र फराळ करायचा आहे.
कार्यक्रम
सोमवारी 7:30 वाजता प्रस्थान करा.
ठीक आहे. आणि या कार्यक्रमाला आपली उपस्थिती खूप प्रमाणात
नाश्ता वगैरे आहे म्हणजे.
हे हनुमान नगर म्हणजे हनुमान चौक आहे ना आपल्या चौक.
दर्शवल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार करतो आणि आता कार्यक्रमाची सांगता होत आहे.